योग गुरु रामदेव बाबा आणि त्यांनी सुरू केलेली पतंजली ही कंपनी सध्या एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आहे. रामदेव बाबा यांच्या पतंजली या कंपनीकडून त्यांच्या उत्पादनासंदर्भात करण्यात येणारी जाहिरात आणि त्याचवेळी ॲलोपॅथीला खोटं ठरवण्याचा प्रयत्न यामुळे मागील काही वर्षांपासून रामदेव बाबांची ही कंपनी सतत वादात राहिली. औषधांच्या परिणामकारकतेचे आणि रोगमुक्तीचे दावे करणाऱ्या पतंजलीच्या जाहिरातींवर सर्वोच्च न्यायालयाने बंदी घातली. इतकंच नव्हे तर या बाबतीत रामदेव बाबा आणि आचार्य बाळकृष्ण यांनी या संदर्भात एक माफीनामाही जाहीर केला होता. आता तर थेट पतंजलीच्या तब्बल चौदा प्रॉडक्टवर बंदी घालण्यात आली. काय आहे संपूर्ण प्रकरण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. मध्यंतरी इंडियन मेडिकल असोसिएशनने पतंजली करत असलेल्या दाव्यांबाबत सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली. रामदेव बाबा आणि त्यांची कंपनी पतंजली आयुर्वेद आधुनिक वैद्यकीय पद्धती विशेषतः लसीकरणाविरुद्ध खोटा प्रचार करत असल्याचा आरोप इंडियन मेडिकल असोसिएशनने केला होता. त्यानुसार नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये पतंजली आयुर्वेदने त्यांच्या उत्पादनांच्या जाहिराती किंवा ब्रँडिंगमध्ये कोणताही रोग बरा करण्याचा दावा करण्यात येणार नाही, तसंच कोणत्याही माध्यमात इतर वैद्यकीय प्रणालींविरुद्ध कोणतंही नकारात्मक विधान केलं जाणार नाही अशी हमी सर्वोच्च न्यायालयाला दिली होती. परंतु आपल्या जाहिरातींच्या माध्यमातून पतंजलीने या हमीचं उल्लंघन केल्याचं मत न्यायालयाने मांडलं. यानंतर माफी मागूनही रामदेव बाबा आणि पतंजली यांच्या मार्गातील अडचणी कमी व्हायचं नाव घेत नाहीये. उत्तराखंड सरकारच्या औषधी विभाग आणि लायसेन्सिंग अथॉरिटीने पतंजली आयुर्वेद लिमिटेड आणि दिव्या फार्मसी या कंपनीच्या चौदा प्रोडक्टवर रीतसर बंदी घालत त्यांचा परवाना रद्द केलाय. औषध आणि प्रसाधनी कायदा एकोणीसशे पंचेचाळीस यामधील तरतुदींचा सतत भंग केल्याने ही कारवाई करण्यात आली असल्याचं स्पष्ट झालंय. पतंजलीच्या स्वासारी गोल्ड, स्वासारी वटी, ब्रॉन्कोम, स्वासारी प्रवाही, स्वासारी अवलेह, मुक्तवटी एक्स्ट्रा पॉवर, लिपिडोम, बीपीग्रिट, मधुग्रिट, लिवामृत ॲडव्हान्स, लिवोग्रिट, आयग्रिट गोल्ड आणि पतंजली दृष्टी I drop या प्रोडक्टचा परवाना हा तात्काळ रद्द करण्यात आलाय. आता ही प्रोडक्ट बाजारात उपलब्ध होणार नसल्याचंही सांगितलं जात आहे. दोन हजार सहा मध्ये बाबा रामदेव आणि बाळकृष्ण यांनी मिळून पतंजली या कंपनीची स्थापना केली. या कंपनीचं मुख्यालय हरिद्वार इथे. वेगवेगळी ब्युटी प्रोडक्ट, आयुर्वेदिक औषधं, सेल्फ केअर प्रोडक्ट आणि खाद्यपदार्थ अशा वेगवेगळ्या कॅटेगरीमधील प्रोडक्टची निर्मिती या कंपनीकडून केली जाते. दोन हजार सोळा मध्ये पतंजली ही भारतातील सर्वाधिक वेगाने वाढणारी F M C G company म्हणून नावाजली गेली. दोन हजार वीस मध्ये या कंपनीची व्हॅल्यू ही जवळपास तीन हजार कोटींच्या घरात होती. गेल्या कित्येक वर्षांपासून बाजारात ठाण मांडून बसलेल्या I T C, Hindustan Unilever आणि डाबर सारख्या कंपन्यांना पतंजली ही चांगलीच टक्कर देते. इतकं सगळं होऊनही रामदेव बाबा आणि त्यांच्या कंपनीवर असे गंभीर आरोप लावण्याची ही पहिली वेळ नाही.
याआधीही बऱ्याचदा ही कंपनी वादाच्या भोवऱ्यात अडकली आहे. रामदेव बाबा यांनी दोन हजार एकवीस मध्ये ॲलोपॅथी हा विज्ञानातील मूर्खपणा असल्याचा दावा केला होता. ॲलोपॅथी ही सर्व गुण संपन्न असेल तर डॉक्टरांनी आजारी पडू नये असे त्यांनी तेव्हा म्हटलं होतं. तसंच पतंजलीने कोरोना लसीकरणाविरोधात मोहीमही चालवली होती. कोरोनाच्या काळात ॲलोपॅथिकल फार्मास्युटिकल्सवरील वादग्रस्त टिप्पणीसाठी I am एने दाखल केलेल्या फौजदारी खटल्यांचा सामना करत असलेल्या रामदेव यांनी ही प्रकरणं रद्द करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. त्यावेळी रामदेव यांच्यावर भारतीय दंड संहितेच्या कलम एकशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे एकोणसत्तर आणि पाचशे चार अंतर्गत दिशाभूल करणारी माहिती पसरवल्याबद्दल गुन्हा दाखल केला गेला होता. याबरोबरच पतंजलीच्या बऱ्याच प्रोडक्ट्सवरही प्रश्नचिन्ह उपस्थित झालं होतं. त्यांनी दोन हजार सोळा मध्ये सादर केलेल्या मोहरीच्या तेलाच्या जाहिरातीवरही आक्षेप घेतला गेला होता. इतकंच नव्हे तर पतंजलीच्या गाईच्या तुपात भेसळ असल्याचं दोन हजार बावीस मध्ये उघडकीस आलं होतं. याबरोबरच दोन मिनिटात बनवणाऱ्या मॅगीला टक्कर देण्यासाठी पतंजलीने काढलेल्या नूडल्सच्या बाबतीतही प्रचंड वाद निर्माण झाला होता. दोन हजार एकवीस मध्ये सात दिवसात कोरोनातून बरं करणाऱ्या कोरोनिल या औषधावरही तेव्हा इंडियन मेडिकल असोसिएशनने आक्षेप घेतला होता. त्यानंतर हे औषध हे केवळ इम्युनिटी बूस्टर म्हणून विकलं जाऊ लागलं. आपल्या उत्पादनांच्या विक्रीसाठी दिशाभूल करणाऱ्या जाहिराती सादर करून ग्राहकांची फसवणूक करणं याबाबतीत पतंजलीचा इतिहास तसा फार जुना आहे. पतंजलीने आधुनिक औषधांचा अनादर करून नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला. यामुळेच baba ramdev यांनी सुरू केलेल्या या भारतीय ब्रँडवर अशी परिस्थिती ओढावली. खोटा प्रचार करून जाहिरातींच्या माध्यमातून दिशाभूल करणाऱ्या अशा कितीतरी कंपन्या सध्या आपल्या आसपास आहेतच. पतंजलीवर होणाऱ्या कारवाईतून त्यांनी वेळीच धडा घेऊन त्यांच्या मार्केटिंग स्ट्रॅटेजीमध्ये बदल केला नाही तर त्यांचीही अवस्था उद्या पतंजलीसारखीच होऊ शकते. अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.